कुस्तीच्या आखाड्यातून अभयसिंह जगताप यांनी रणशिंग फुंकले. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सरचिटणीस अभयसिंह जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच माढा लोकसभा मतदारसंघाचे नूतन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचा नागरी सत्कार निमित्त माण तालुक्यातील वरकुटे मलवडी या ठिकाणी राष्ट्रीय कुस्ती मैदानाचं आयोजन केले गेले होते. महाराष्ट्राच्या लाल मातीतील रांगड्या मैदानी खेळाडूंना वाव देण्यासाठी कुस्ती मैदान आयोजित केले गेले. प्रथम क्रमांकाचं पहिलं बक्षीस रुपये 6 लाखांचं असून पैलवान महेंद्र गायकवाड यांनी बाजी मारली. महाराष्ट्र केसरी पैलवान किरण भगत विरुद्ध आंतरराष्ट्रीय पैलवान संदीप वडवान पंजाब यामध्ये किरण भगत यांनी बाजी मारली. महाराष्ट्र केसरी माऊली कोकाटे विरुद्ध आंतरराष्ट्रीय पदक विजेता पैलवान बीना कुमार हरियाणा या लढतीत माऊली कोकाटे विजयी झाले. या कुस्तीच्या खेळासाठी तब्बल राज्यातीलच नव्हे तर इतर राज्यातील देखील प्रेक्षक सामील झाले असल्याचं दिसून आलंय. एवढंच नव्हे तर मनोरंजनातील कुस्ती म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते म्हणजे देवा थापा यांनी देखील कुस्ती करत उपस्थित असलेल्या लोकांची मनं जिंकली. उपस्थित असलेल्या सर्व माजी कुस्तीपटू व वस्ताद मंडळींचा देखील सत्कार करण्यात आला. यानंतर कुस्ती मैदानामध्ये प्रमुख उपस्थित असलेले माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचा अभयसिंह जगताप यांनी जंगी स्वागत करत भव्य नागरिक सत्कार करण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी माण व खटाव तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व अभयसिंह जगताप युवा मंचचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.